राहुरी न्यायालयातील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी मनीषा आढाव यांची निगरून हत्या झालेली आहे आणि त्या घटनेचा निषेध म्हणून तालुका वकील संघ, सर्व पदाधिकारी व सन्माननीय सदस्य आज रोजी अ, माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. सदर घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करीत असून वकिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी व ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा अशी आमची सर्वांची कळकळीची मागणी आहे. तसेच सदर घटनेचा सीबीआय मार्फत तपास करण्यात यावा अशी व व आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी सर्व संघटनेच्या वतीने मागणी आहे. तसेच माननीय जे पालक जिल्हा न्यायालय अ, वकील संघ अ, Ahmadnagar यांच्या सूचनेनुसार सर्व तालुका वकील संघाने अ, दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस पर्यंत न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा सर्वानुमते निर्णय घेतलेला असून आम्ही सदर घटनेचा जाहीरपणे निषेध करीत आहोत.